गुढीपाडवा कधी असतो रे? एक जानेवारीलाच. वा वा. सांगा, क्रिसमस कधी असते रे? वा वा वा. तुमची आरती उतरवावी रे. चादर आणि फादरच्या नादी लागून त्या लाल टोपीवाल्या आणि पांढऱ्या दाढीवाल्याचे सण माहिती आहे हा, पण आपले सण काय आहेत, हिंदू धर्माची व्याख्या काय हे आपल्याला माहित नाही. आपलं नवीन वर्ष कधी सुरू होतं माहिती आहे का? कधी? अ एक जानेवारी का? बरं. आणि गुढीपाडवा कधी असतो रे? एक जानेवारीलाच. वा वा. बरं, छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्मोत्सव कधी असतो? अच्छा, बरं. पण तुम्हाला हे माहित नाही की आपलं नवीन वर्ष कधी सुरू होते? आधी नाही आणि नंतर मग कुठून रिपोर्ट लागला तुला? आपल्या हिंदू सनातन वैदिक धर्मामध्ये हा सगळ्यात मोठी ही शोकांतिका आहे की यांना झुकेगा नाही हे तर माहिती आहे, पण यांना गुढीपाडवा कधी असतो, आपलं नवीन वर्ष कधी असते, आपल्या आयुष्यामध्ये रामनवमी कधी आपण साजरा करतो, छत्रपती संभाजी महाराजांना कशा प्रकारे त्रास देण्यात आला, त्यांची जयंती, त्यांची पुण्यतिथी हे यांना माहीत नाहीये ना. त्याचं कारण आहे ही शोकांतिका आहे आपली की कुठेतरी आपण यांना त्या गोष्टींचं ज्ञान देत नाही. बरं मला सांगा, क्रिसमस कधी असते रे? वा वा वा. तुमची आरती उतरवावी रे. चादर आणि फादरच्या नादी लागून त्या लाल टोपीवाल्या आणि पांढऱ्या दाढीवाल्याचे सण माहिती आहे हा, पण आपले सण काय आहेत, हिंदू धर्माची व्याख्या काय हे आपल्याला माहित नाही. मला सांगा, आता कोण चुकतंय मायबाप? तुम्ही चुकताय की हे चुकताय? कोण चुकतंय? यांची चूक नाहीये. यांना शाळेमध्ये सीबीएसई पॅटर्न मध्ये घातल्यानंतर तुम्ही आमचा मुलगा इंग्लिश बोलतो आणि त्याने चादर आणि फादरच्या नांदी लागून पंचवीस डिसेंबर त्यांना माहिती आहे, त्यांना क्रिसमस डे माहिती आहे, कारण की त्या कॅलेंडरमध्ये लाल रंगाचं अक्षर आहे आणि तिथे त्यांना सुट्टी आहे हे नक्कीच कळणार आहे. पण त्या ठिकाणी जिथे प्रभू श्री रामांचं रामनवमी उत्सव आहे, गुढीपाडवा आपलं नवीन वर्ष आहे, हे यांना माहीत नाही. ही आपली शोकांतिका. याचं कारण आहे की मायबाप त्यांना ते समजवत नाही. उठले सुटलं की बोंबलतंय पोरग, दिला मोबाईल घेऊन. उठलं सुटलं की पोरगा रडतंय, ते बोंबलतंय, दिला त्याच्या हातामध्ये मोबाईल. एखादा ग्रंथ त्याच्या हातात देणार एवढी तुमची हिंमत नाही का? कमीत कमी त्यांना आता एवढ्या वेगाने ते बोलले की पंचवीस डिसेंबर आम्हाला क्रिसमस आहे हे माहिती आहे. उद्या उठून त्यांनी जर तो धर्म स्वीकार केला तर त्यांनी जर कृष्णाला सोडून त्या जीजसला आपलं मानलं तर? मी म्हणत नाही की तुम्ही त्यांना माना किंवा नका मानू, पण एक लक्षात घ्या, एक सांगतो, अठरा दिवस ज्या भीष्म पितामहांना बाणांच्या शय्येवरती प्रत्येक शरीराच्या कोपऱ्या कोपऱ्यामध्ये बाण घुसलेले होते, अठरा दिवस इच्छा मृत्यूचं मरण होतं, त्याला मरता आलं नाही. आपला हिंदू सनातन धर्म त्या भीष्म पितामहाला देव मानत नाही. इथे चार खिळे काय ठोकल्या गेले, तुम्ही त्याला देव म्हणताय आणि त्यांचा क्रिसमस यांना आठवतो, पण भीष्म पितामहाची केलेली स्तुती आठवत नाही, गजेंद्र मोक्षाची स्तुती आठवत नाही, विष्णू सहस्रनाम माहित नाही, राम सहस्रनाम स्तोत्र माहित नाही, कृष्ण सहस्रनाम स्तोत्र माहित नाही यांना. सहज जरी विचारलं की संभाजी महाराजांनी किती भाषा येतात आणि त्यांनी किती ग्रंथ लिहिले तरी यांना माहित नाही. पण यांना माहिती फक्त झुकेगा नाही, कंबळलं वाकवावं आणि वरतून दोन तीन धपाटे ठेवावे यांना. कोण चुकतंय मायबाप याच्यामध्ये? शाळेवाले चुकतायत का? शाळे आता तर शाळेत पण नवीन ट्रेंडिंग सुरू झालेली आहे, गेट टुगेदर करा, जुनं प्रेम जागृत करा आणि घरचे दोन तीन लेकरं आहेत त्यांना जहर देऊन मारा आणि याच्यासोबत लफडं करा. हे गेट टुगेदर वाले ना यांचे चांगले टिंगर शेकले पाहिजे महाराज, तेव्हा यांना समजेल. तीन लेकरं, जिवंत घटना आहे, जिवंत उदाहरण आहे. गेल्या महिन्यामध्ये तिचं गेट टुगेदर, तिचा बचपन का प्यार जिवंत झाला, ही याच्यासोबत गेली पळून, नवऱ्याला पण विष दिलं, तिघं सोन्यासारखे लेकरं होते, त्या तिघांना लेकरांना विष देऊन मारून टाकलं. कुठे चालली आहे यांची बुद्धी? मग शाळा चांगलं शिकवण्याकरता आहे, अध्ययन चांगलं देण्याकरता आहे की आपल्या आयुष्याची वाट लावण्याकरता आहे? स्वतःलाच लावून घ्यायचे संस्कार. भाऊ खूप डिस्टर्ब होतोय, खूप प्रॉब्लेम होतोय डायरेक्ट. बघा, राधे, एक बार प्यार से राधे राधे बोलना पड़ेगा महाराज. राधे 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 राधे. हा, हे बघा, तुम्ही अभ्यास करा, मोठे व्हा, मोबाईल घ्या, गाडी घ्या, सगळं करा, पण कुठेतरी छत्रपती शिवाजी महाराज असतील, प्रभू श्री रामचंद्र असतील, कृष्ण असतील, यांचे पण ग्रंथ वाचा. तुम्हाला गीता काय आहे माहिती आहे का रे? गीता काय माहिती आहे का? शाळेतली गीता नाही बरं, श्रीमद भगवत गीता माहिती आहे का? नाही माहिती. तुम्हाला घरचे सांगत नाही का रे गीता काय आहे म्हणून? नाही. मोबाईल देतात का रडल्यावर? देतात ना. लेकरं कधीच खोटं बोलत नाही, कारण की ते देवाघरची फुलं नाहीये, ते स्वतःच देव असतात.
स्वतःला सांभाळण्यापेक्षा या लेकरांना सांभाळा, कारण उद्या उठून आपल्या आयुष्याचं उज्ज्वल भविष्य ही लेकरं आहेत, आपण नाही. शिळी फुलं झाल्यानंतर जसं मी काल सांगितलं, बाशी फुलं भगवंताला चालत नाही. तुम्ही साठ सत्तर वर्षाच्या आयुष्यामध्ये भगवंताचं नाम जप करताय, देवा मला काहीतरी दे, हे काही शक्य होणार नाही. दात पडल्यानंतर देव म्हणेन लयच बेकार परिस्थिती आता. तुम्ही सहज बालाजीला जाताय, केस देऊन येताय, विचार करा ते बालाजी महाराजांना ते केस आवडत असतील का? तुमचे केस निघाले तर तुम्ही ते बाहेर फेकतात आणि तुम्ही टकल्या करून तिथे देऊन येताय. सांगण्याचा उद्देश असा आहे की ज्या भगवंताने शरीराची रचना एवढी सुंदर केलेली आहे त्याच्याबद्दल जर या लेकरांना माहीत नाही तर हिंदू सनातन वैदिक धर्म कुठे जाणार आहे? हिंदू ही सिंधू घाटीची सभ्यता आहे, सनातन आपण भगवंताचे लेकरं आहे, वैदिक परंपरा आपल्या आयुष्यात लाभलेली आहे. आणि धर्म म्हणजे योग्य शिक्षण जर नाही मिळालं तर मग उद्या उठून जर यांनी चादर आणि फादरकडे दिशा वळवली, तेहतीस कोटी देवी देवता जर कमी पडले तर मग याच्यामध्ये या लेकरांचा दोष नाहीये, यांच्यामध्ये तुमचा दोष आहे, मायबापांचा दोष आहे. दोन तीन तास फालतूची चर्चा करत बसणाऱ्या बसण्यापेक्षा तिच्या त्या फालतू निंदकाचे घर असावे शेजारी असं म्हटलं जातं, ती <coughs> तिच्याजवळ बसण्यापेक्षा आपल्या लेकराला घेऊन बसा ना. सुशिक्षित आहेत आजकाल, आणि हे काही जास्त मोठे वाटत नाही. आताच हे आताच मटेरियल आहे सगळं समोर बसलेलं, दोन हजार पाच दहाच्या नंतरचं मटेरियल दिसतंय हे सगळं. मग तुम्ही त्यांना शिकव. मला असं वाटतंय प्रथमतः अशी अध्यायिका असावी की आत्ताच्या परिस्थितीमध्ये यांच्या आया सुशिक्षित असतील, बाप सुशिक्षित असतील, पण जेव्हा पहिल्यांदा विचारलं की यांना नवीन वर्ष माहित नाही पण क्रिसमस डे माहिती आहे, ही शोकांतिका आहे मायबाप. सांगायचा उद्देश फक्त एवढा आहे की ज्या अर्थी भगवान श्रीकृष्णांनी आपलं आयुष्य धर्मासाठी जगलं, त्या बालगोपांना, त्यांच्या ग्वाल्यांना हे माहित नाही की नवीन वर्ष कधी असते, गुढी कधी उभारली जाते. गुढी का उभारली जाते माहिती आहे का रे? गुढी आपण गुढीपाडवा करतो की नाही, है ना? मग ती गुढी का उभारली जाते सांगा बरं. उद्या सकाळी बघू, उद्या संध्याकाळी सांगतात का? हा सांग, बोल. हो का, बरं बरं, बरोबर बरोबर. तिने हिंमत तरी केली सांगायची, पण तुम्ही माना सुद्धा नाही हलवल्या की आम्ही त्यांना प्रयत्न करू सांगण्याचा.
असो, हा विषय प्रत्येकाच्या आयुष्यात येतो आणि कुठेतरी आपल्याला याची थोडीशी तरी मनामध्ये शंका, अशंका, कुशंका निर्माण झाली पाहिजे की कदाचित उद्या उठून हे ते चादर फादर, हे हे फादरवाले आणि ते चादरवाले यांच्या नांदी लागले नाही पाहिजे, नाहीतर सत्यानाश झाल्याशिवाय राहणार नाही. कारण की ही येणारी पिढी एका कुळाचा उद्धार करणार आहे आणि ही जी उभी राहिली ही पिढी येणाऱ्या बेचाळीस कुळांचा उद्धार करणार आहे. पुत्र व्हावा ऐसा गुंडा त्याचा तिन्ही लोकी झेंडा. आता हे झेंडे घेऊन फिरतात पक्षांचे. मला विरोध नाही करायचा आहे कोणाचा, पण या बाबतीत सावधान राहा. सुंदर अशी कथा येते ती म्हणजे दक्ष यज्ञाची. अर्थातच चतुर्थ स्कंदामध्ये तृतीय स्कंदामध्ये प्रवेश करतात शुक परीक्षित संवादातील मैत्रेयी आणि विदुर यांच्या संभाषणाचे वृत्तांत सूत हे शौनक इतर ऋषींना सांगतायत आणि पुढे सांगू लागले की मैत्रेयांनी विदुर म्हणाले मैत्रेयांना की मैत्रेय ऋषी, हे सर्व कथेत मला सारखाच गोडी आहे, मला या प्रत्येक कथेमध्ये सारखी गोडी आहे आणि त्यामध्ये मला प्रेरणा मिळते की जीवन कसं जगलं पाहिजे. मला दक्ष कन्या सतीची कथा सांगा, ती कथा मला ऐकावीशी वाटते. हरी आणि हरा यात भेद नाहीये. शंकराला हीन लेखल्यामुळे दक्षाला किती संकटांना तोंड द्यावं लागलं, त्याची ही कथा आहे. महाराज, दक्षाने एकदा खूप मोठा यज्ञ केला. दक्ष प्रजापती, माता सतीचे वडील, आणि त्यांनी तो यज्ञ केला. त्या यज्ञासाठी अनेक ऋषी, अमरगण, यज्ञातील आहुतीचा सूक्ष्म अतिसूक्ष्म भाग देवता, सर्व लोक, भुवर लोक यांच्यामध्ये वाटण्यात आला. यज्ञाच्या स्थानी यज्ञ जिथे होत होता त्या ठिकाणी प्रजानायकही जमलेले होते. गंधर्व, किन्नर, मरुदगण, आदित्य, रुद्र, वसु, लोकपाल सर्व आलेले होते. आणि मुख्य म्हणजे ब्रह्मदेव, विष्णू, शंकरही त्यांच्या मानाच्या स्थानी विराजमान होते. पण इथे घटना अशी घडली की विराजमान झालेल्या असताना यज्ञ समेत जेव्हा त्या यज्ञाच्या सभेमध्ये दक्ष प्रजापतीने प्रवेश केला तेव्हा सर्वजण आदराने उठले आणि देवता, मरुदगण, वसू सर्वांनी दक्षाला, हा जो दक्ष आहे सतीमातेचे वडील आणि भगवान महादेवांचे सासरे, उठून सगळ्यांनी त्याला अभिवादन केलं, त्याला नमस्कार केला. पण ब्रह्मदेव उठले नाही, कारण की ते त्याचे वडील आहे, आणि महादेव उठले नाही कारण की ते त्यांचे जावई आहे. पण दक्षाने ब्रह्मदेवांना नमस्कार केला आणि तो आपल्या स्थानी जाऊन बसला, म्हणजे आपल्या खुर्चीमध्ये जाऊन बसला. खुर्चीचा अहंकार खूप आहे महाराज लोकांना आजकाल.
आणि शंकराने आपला अपमान केला असं दक्षाला वाटतंय आणि त्याला क्रोध आला. तो म्हणतोय, देवगण हो, या महान सभेमध्ये, या यज्ञ सभेमध्ये आपण सर्व आलात, माझा मानही राखलात, हा मोठा आनंदाचा प्रसंग आहे. पण यज्ञ करता म्हणून माझा अमान, माझा मान ठेवता हे मी ओळखतो, पण शिष्टाचार पाळल्यामुळे दोन्ही पक्षी समाधान वाढतं. उडणारे पक्षी नाही, एक वेगळा पक्ष आणि एक वेगळा पक्ष, समोर बसलेले आणि उंच आसनावर बसलेले या पक्षांमध्ये समाधान वाढतं असं त्याचं म्हणणं आहे दक्ष प्रजापतीचं. आमचे जावाई शंकरही इथे आलेले आहेत बरं का. दक्ष प्रजापतीला गर्व झालेला आहे आणि त्या गर्वामध्ये माझी तेजस्वनी कन्या सती, माझी माझी कन्या ती जी सती आहे मी त्यांना दिली, त्याचं कारण आहे पितामह ब्रह्मदेव. आता कसं असते, जो लग्न जोडते ना महाराज, तो मध्यस्थी माणूस असते. धोबी.